डम्पिंगच्या नावाखाली मग काय म्हणायचं, तर मग काय दीडशे कोटी देतो, एम एम आर डीतनं सत्तर कोटी आणि सत्तर कोटी एम एस आर डीतनं. आम्हाला त्याची पूर्ण जाण होती की हा गाजर आहे. तर आम्ही यांना नेत्यांना सगळ्यांना ओळखतो, आज नाही ओळखत. ही नवीनची काही भुताटकीच म्हणेन मी आताच्या घडीला जी फिरतात, नाही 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 हे देईल ते देईल ते देईल. अरे आम्हाला माहित आहे नेते काय आहेत आणि नेत्यांचं काय आहे. नेत्यांनी कुठलाही या ग्रामीण भागावर पूर्णच अन्याय केला आणि तो जाणूनबुजून आकसापोटी केलेला आहे. त्या रस्त्याला काही नाही, खाली हे असं करतो तसं करतो हे करतो ते करतो, काही होत नाही आणि काही होणारही नाही. मला पूर्ण खात्री आहे या आत्ताचे निवडून आलेले खासदार असतील, आमदार असतील, आता खासदाराच्या माध्यमातून तीन वेळा निवडून आले, पाच रुपयाचा त्यांनी खासदार निधी दिला असेल तर त्यांनी दाखवा कधी असं हे करावा. अरे उद्या नवी मुंबई महापालिका येईल आणि आम्ही सोनं खाऊ तो आमची नंतरची गोष्ट आहे. आज काय अवस्था आहे, आज अतिशय वाईट अवस्था आहे. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी आर काढला आणि तोच नोव्हेंबर पर मुख्यमंत्री होता. अहो इथं जर ठरवलं सकाळी जर सुरुवात केली तर पाच ग्रामपंचायत हस्तांतर संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. आम्हाला सांगले तर आम्ही काय टेम्पो बिम्पो भाड्याने किंवा आम्ही फुकट दिला असता काही. अचानक जसं काही शंभर दोनशे पोलीस आणून, अरे पोलीस आणायची तरी काय गरज आहे? ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने तुम्ही जगलात, तुम्ही म्हणजे आम्ही सगळेच जगलात, टिकलात, मोठे झालात आणि त्याच्या नावाने तुम्ही शंभर शंभर दोन आणि पोलीस सिनियर मला बोलून घेतो डायघर पोलीस स्टेशन, तिथं जायचं ना, गेला तर तुम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. हे काय चाललंय? तो बुजून आकसापोटी, म्हणजे त्यांना असं वाटलं असेल कदाचित आमच्या गावात एक छप्पन मतं कदाचित सुभाष भोरला जास्त मिळेल, त्याचा तर आता असा विचार करतो मी, म्हणजे किंवा त्याचा तर आकस काढला नाही. म्हणजे हे जग आता निवडून आलेत हे बिल्डरांसाठीच निवडून आले, त्या कॉन्ट्रॅक्टरांसाठी असंच म्हणायची वेळ आली. पण तुम्हाला सांगतो, जो दिघे साहेबांच्या नावाने हे जे काही कृत्य केलं त्याचा मदर वाटोला झाल्या त्याची पिढी बर्बाद होईल, वाटोला होईल, हे आमचा शाप आहे. ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये हे केलेला आहे, मग तो कोणी असो, वरच्या लेवलचा असो खालच्या लेवलचा असो, त्याचा त्याचा वाटोला झालेला आमचा शाप लागेल, शाप त्याला शाप. सीताराम भोर अजून जिवंत आहेत माझे आमदार. एकच शब्दात जनतेबरोबर राहा, तसे आम्ही जनतेबरोबर राहणारी माणसं आहोत. आम्हाला काही पद वगैरे काही मोठी गोष्ट आहे का? पद येतं आणि जातं, काय काय मोठी गोष्ट आहे पदाची? त्याच्यामुळे जनतेबरोबर आम्ही आहोत. म्हणजे तरी जनता शांत आहे. मला दुःख एकाच गोष्टीचं वाटतं, खरं तर जन आनंद आंदोलन व्हायला पाहिजे होतं, पक्षविरहित लोकांनी इथं उतरायला पाहिजे. हे चाललंय काय? पूर्वी महापालिका होतीच नाही, मग कशासाठी त्या नगरसेवकांची घरं झाली बिचाऱ्यांची? कशासाठी केशी घेतल्या? शहात्तर लोकांनी केशी घेतल्या, कशासाठी घेतल्या ते? ह्या जनतेने ह्या लोकांना विचारलं पाहिजे. राजू पाटलाच्या माध्यमातून पण तसं काही इथे काही दिसलं नाही, जे काही कामं वगैरे दिसायला पाहिजे होती.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता काही दिवसानंतर चौदा गावे हे नवी मुंबई महानगरपालिकेत जाणार की जिल्हा परिषद मध्ये राहणार हे अद्याप अस्पष्ट आहे. परंतु वरच्या वरिष्ठ लेवलला जे काही घडामोड चालू आहे ती बावीस जुलैच्या आतमध्ये ते प्रकरण स्पष्ट होईल. परंतु आता ही नवी मुंबई महानगरपालिकेत जाणारी चौदा गावं की जिल्हा परिषदमध्ये राहणारी चौदा गावं, आता ह्या संदर्भामध्ये आपण रोखठोक जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील यांच्या समेत आहोत. त्या रोखठोक वार्तालापमध्ये रमेश पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आणि मी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या संपादक ह्या नात्याने आता तुमच्याकडे काही प्रश्नावली मांडणार आहे, जे काही रोखठोक शब्द विचारणार आहे त्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्यावं आणि जनतेला हे प्रश्नाचं उत्तर खरंच पटेल का हे पण आपण पाहणं तितकं महत्त्वाचं ठरू शकणार आहे. सर महोदय, काय सांगाल, कसं बघताय अं, याकडं? आता चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत जाणार आहेत, परंतु त्याही अगोदर जे काही विकासाचं जाळं ह्या ठिकाणी चौदा गावात विणलं गेलं होतं आणि रस्त्याची आता दुरावस्था झालेली आहे. प्रत्येक म्हणजे दहिसर ते ठाकूरपाडा आणि उत्तर शिव ते नारिवली आणि नारिवली ते वडवली ही रस्त्याची जी चाळण झालेली आहे ती आता अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या संदर्भात आपण काही प्रतिक्रिया पण घेतल्या होत्या, परंतु सर आपण माजी जिल्हा परिषद सदस्य आहात, तुम्हाला जवळचा अनुभव आहे. जे काही विकासाचं राजकारण झालेलं आहे किंवा विकासकरण झालेलं आहे ते विकासाचा निधी तुम्हाला भेटलाय का? तुमच्या गावाचा विकास झालाय का? कसं बघताय याकडं?
नाही, खरं तर आहे ना, विकास झालंय तर जे काही आत्ताचे काही सरकारमधले खासदार आमदार आहेत तर यांच्याकडून आम्हाला खरंच अपेक्षा होत्या, पण ते अपेक्षा आमच्या पूर्ण भंग झालेल्या आहेत. कारण पाठीमागं बघितले ज्यावेळी डम्पिंग आला, भंडारली डम्पिंग आणला, खरं तर त्या डम्पिंगची आमच्या विभागात काही गरजच नव्हती, पण जबरदस्ती डम्पिंग आणला. डम्पिंगच्या नावाखाली मग काय म्हणायचं तर मग काय दीडशे कोटी देतो, एम एम आर डीतनं सत्तर कोटी आणि सत्तर कोटी एम एस आर डीतनं. आम्हाला त्याची पूर्ण जाण होती की हा गाजर आहे, हा गाजर आहे त्याची पूर्ण, कारण आम्ही यांना नेत्यांना सगळ्यांना ओळखतो. आज नाही ओळखत, ही नवीनची काही भुताटकीच म्हणेन मी आताच्या घडीला जी फिरतात, नाही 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 हे देईल ते देईल ते देईल, अरे आम्हाला माहित आहे नेते काय आहेत आणि नेत्यांचं काय आहे. नेत्यांनी कुठलाही या ग्रामीण भागावर पूर्णच अन्याय केला आणि तो जाणूनबुजून आकसापोटी केलेला आहे अन्याय, असं मी त्यांच्यावर आरोप करीन. म्हणजे आज मी कुठल्या पक्षात आहे हा विषय वेगळा आहे, कारण ज्यावेळी आम्ही दिघे साहेबांच्या कालामधून ज्यावेळी प्रकाश परांजपे ज्यावेळी खासदार होते तेव्हापासून आम्ही काम करतो, तीस बत्तीस वर्ष काम करतो आणि नेत्यांना आम्ही अतिशय जवळून ओळखलेले आहे. कोण करणार आणि कोण नाही करणार हे कथनी आणि करणीमध्ये यांच्या फराच फरक आहे. म्हणजे म्हणून परत मी रिपीट करतो की हे आता नारिवलीचा रस्ता वगैरे ठीक आहे, मी मान्य करेन की ज्यावेळी मी जिल्हा परिषद सदस्याचा दोन हजार तेवीस ला इथे एक जेई हिरवे साहेब म्हणून होते पीडब्ल्यूडी ला, त्यांच्याकडे मी मागणी केली, माझ्याकडे अजून पत्रही आहे तसा की इथे पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून जिल्हा नियोजनला काही निधी असतो पीडब्ल्यू साठी तो मिळावा. आणि नंतर गेल्या अडीच वर्षाच्या कालामध्ये रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्या असल्याने त्यांनी ते केलं त्यांनी निधी साडेबावीस कोटी रुपये निधी दिली, हे मान्यच करावं लागेल. जो वाकलन वगैरे रस्ता झाला, थोडंसं राहिलेलं बामाल्लीपासून वाकलनपर्यंत झाला, पण जे काही निधी मिळाला पाहिजे दीडशे कोटी वगैरे वगैरे ते काही नाही. साडेबावीस कोटी निधी मिळाले आणि झाले वाकलनला वगैरे काय. पण आता पुढचं काय, तर मग काहीच नाही ना. आता आता बघितलं नारिवलीला शाळेतली मुलं जातात वडवलीच्या रस्त्याला, काही नाही, खाली हे असं करतो तसं करतो हे करतो ते करतो, काही होत नाही आणि काही होणारही नाही. मला पूर्ण खात्री आहे या आत्ताचे निवडून आलेले खासदार असतील, आमदार असतील, आता खासदाराच्या माध्यमातून तीन वेळा निवडून आले, पाच रुपयाचा त्यांनी खासदार निधी दिला असेल तर त्यांनी दाखवा कधी असं हे करावा.
रमेशजी रमेशजी मी काय म्हणतोय, खासदार महोदयांनी विकास कामाचं जे काही नाम फलक लावलं होतं, सन्माननीय मुख्यमंत्री असतील किंवा संभाजी शिंदे असतील किंवा श्रीकांत शिंदे साहेब असतील किंवा त्यावेळचे आमदार राजूदादा पाटील यांनी सुद्धा यांचे सुद्धा नाम फलक लावलं होतं, पण नाम फलक लावून विकास झाला का फक्त श्रेयाचे श्रेय झालं?
हो, कामं नाहीच झाली ना, फक्त बॅनरबाजी केली ना, कामं कुठं झाली, कामं झालीच नाही ना. ते खाली तिकडनं हे करायचं, ह्या का त्याच्या आहेत ते काही पिलावल आहेत ना त्यांची, त्यांच्या करायचं आणि त्याही बॅनर लावायचे. प्रत्यक्षात काम कुठं? आज तुम्हाला सांगेन मी, अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता की मी सदस्य असताना मी पाठपुर दीपक डॉक्टर दीपक सावंत हे आरोग्यमंत्री होते कोरोना नंतरची, तर मी मंत्रालयात पाठपुरावा करून हा नाव नावाली जो हॉस्पिटल आहे निलजे पीएचसी बंद करून तेच स्टॉप म्हणजे पूर्ण हे आपलं डॉक्टर वगैरे हे करायचं, त्यावेळी पत्रही मंत्रालयातनं आणलं आणि ते हे झालं. परंतु शिव येऊन त्यांनी ऐंशी लाखाची एस्टिमेट केली, पण नंतर माशी शिंकले यांनी सांगितलं नाही नाही ते नाही करायचं. आज अनऑफिशियली आम्हाला डीएचओ आमचे जे आहेत ना आरोग्य अधिकारी ते सांगतात कोणी नाही म्हटलं ते, म्हणजे हे इतका अक्सानी सगळं वागलं जातोय. तर आता तिथे आमच्या ग्रामीण भागाला हॉस्पिटल नको का? अरे उद्या नवी मुंबई महापालिका येईल आणि आम्ही सोनं खाऊ तो आमची नंतरची गोष्ट आहे. आज काय अवस्था आहे, आज अतिशय वाईट अवस्था आहे. आज ग्रामसेवक येतात, आता जी आरच्या बाबत बोलायचं, तो गेल्या वर्षी जी आर निघालेला आहे, मग कुठं झालं ते? आता ज्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी आर काढला आणि तोच नोव्हेंबर पर मुख्यमंत्री होता. अहो इथं जर ठरवलं सकाळी जर सुरुवात केली तर पाच ग्रामपंचायत हस्तांतर संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. आम्हाला सांगितलं तर आम्ही काय टेम्पो बिम्पो भाड्याने किंवा आम्ही फुकट दिला असता काही. एक म्हणजे काही काही करायचं नाही, काही खाली आम्हाला आश्वासन द्यायचं किंवा खाली लटकवून आपण बोलतो ना हँगिंग, हे पूर्वीपासून झालेलं, आताच नाही, हे पहिल्या म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून झालेलं पाहिजे होतं. आज एवढ्या नवी मुंबईच्या जवळ ही गावं असताना पण कुठे काही नाही. फक्त सुभाष भोईर नाव घेतल्यानंतर कोणाला दुःख वाटायला नको, पण सुभाष भोईर झाल्यानंतर जे आम्ही कनेक्टिव्हिटी केली, जसं नागावचं ब्रिज केला, नागावला आज आम्ही पाच दहा मिनिटात जातो, खिडकालीला जातो, आमचा उत्तरशिव ब्रिज झाला, शिरडोन ब्रिज झाला, वडवली ब्रिज झाला, हे आम्ही सहा सात ब्रिज बनवले. आज बामाली तिथे बघितलं ना कशी अवस्था होती.
हो हो
तर जे करायचं आता स्मशानाच्या सगळ्या स्मशान आम्ही माझ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही केला. शालांची सुद्धा जशी नारिवली शाळा असेल, दहिसर शाळा असेल, उत्तर नवीन शाळा बनवले, पिंपरी शाळा बघून घ्या बघा. म्हणजे जे जे आम्हाला करता येईल ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून, परंतु जिल्हा परिषदला काही मर्यादा आहे आम्हाला माहित आहे.
महोदय, तुम्ही बोलताय तोंडाला पानं पुसली असं तुमचं स्पष्टीकरण दिसतंय मला, परंतु अं, मी काय म्हणतोय, आता तुमच्या गावामध्ये जे उत्तर शिवचं क्रीडांगण होतं, तुम्ही त्यासाठी खूप पाठपुरावा केला, वाचवण्यासाठी पाठपुरावा केला. त्या ठिकाणी मला वाटतंय जिमचं उद्घाटन सन्माननीय जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेबांनी स्वतः केलेलं आहे आणि त्यांनी आपल्याकडे प्रतिक्रिया दिली होती सिद्धेश्वर वार्ता न्यूजला की ह्या क्रीडांगणाला कोणी हात लावणार नाही. परंतु आता म्हाडानं अतिक्रमण केलंय, तर म्हाडाचं म्हाडाचं लक्ष ह्या ग्राउंडवर होतं की नेते मंडळीचं होतं?
नाही नाही खरं तर बघायला गेलं ना, सुरुवात अशी झाली की दिघे साहेब इथे ह्या क्रीडांगणामध्ये धर्मवीर चषक म्हणून ठेवलेले, नव्याण्णवला ते आले, दोन हजार एकला साहेब गेले अपघाती निधनामध्ये. त्यानंतर सुद्धा मला वाटतं एक चौदाच्या दरम्यान शिंदे साहेब इथे नारळ फोडायला आले म्हाडाचं, त्यावेळी आम्ही त्यांना प्रश्न विचारला की साहेब हे मैदान, नाही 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 मैदान जाणार नाही, दिघे साहेबांच्या नावे, दिघे साहेबांच्या नावे. आता एकनाथजी शिंदे साहेबांसारखा माणूस, मुख्यमंत्री झालेला माणूस, आज अडीच वर्ष मुख्यमंत्री होता, त्यांनी म्हणजे नुसतं बोललं तर ते सगळं सोडून दिलं असतं, पण त्यांना करायचं नव्हतं. आता आम्ही स्पष्ट आरोप करतो की शिंदे साहेबांनाही करायचं नव्हतं. शिंदे साहेबांना करायचं असतं एक का, आता पाठीमागं सुद्धा आम्ही श्रीमलंगला जाऊन भेटलो आणि मधल्या काळात ते मला वाटतं निऑन हॉस्पिटलला, मला चांगलं आठवतंय निऑन हॉस्पिटल पडल्यावरचं, तिथं सुद्धा रमाकांत मडवी आज आहेत. समजा रमाकांत मडवी आणि आम्ही तिघांमध्ये बोला साहेब काय, नाही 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 ठीक आहे, ते पटकन कलेक्टर साहेबांचा गोपाल लांडगे साहेब होते, आम्ही तिथेही त्यांनी शेरा मारला, यांना करायचं न वेळोवेळी पत्र सुभाष भोईर साहेबांनी सुद्धा त्यावेळी पत्र व्यवहार केलं आणि नंतर राजू शेठ होता, राजू शेट्टी बिचारींनी म्हणजे ते करून दिलं नाही. पण आता आता लगेच झालं, सहा महिन्यानं झालं तर हा आमदार निवडून आल्यानंतर लगेच त्यांचा आणि अचानक जसं काही शंभर दोनशे पोलीस आणून, अरे पोलीस आणायची तरी काय गरज आहे? ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने तुम्ही जगलात, तुम्ही म्हणजे आम्ही सगळेच जगलात, टिकलात, मोठे झालात आणि त्याच्या नावाने तुम्ही शंभर शंभर दोन, आणि पोलीस सिनियर मला बोलून घेतो डायघर पोलीस स्टेशन, तिथं जायचं ना, गेला तर तुम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, हे काय चाललंय? मग आम्ही थोडंसं विचार केला, तरी आम्ही एक दिवस आंदोलन केलं तिथं आणि आम्हाला वाटलं तर की बा आम्ही आंदोलन करून तरी केल्यानंतर तरी आम्हाला कोणीतरी किंवा हे काहीतरी कुठं, आता नेत्यांमध्ये मी सर्वांना भेटलो, म्हणजे तसं विरोधी पक्षाच्या नेत्यांना पण भेटलो, सगळ्यांना भेटलो, आजपर्यंत हे काही दोन महिन्यामध्ये सगळ्यांना निवेदन दिले, माझ्याकडे पत्र आहेत, पण कोणीही त्याच्यावर बोलायला तयार नाही. मग मी थोडंसं विचार केले की मग आता जर सर्वांनाच ते मान्य असेल, शासनाला तर आहे, तर शासन तर काय भिकारी नव्हता, शासनाकडे काहीच नव्हतं, या चार बिल्डिंग होऊन काही शासन आता मोठं काही देवला घडवणार आहे. आणि ते शिर्के सुद्धा, शिरकोचे अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या परदेशात काम आहे, शिर्केचे नेते, शिर्केचे जे काय मॅनेजमेंट आहे त्यांच्याशी मी बोललो, फार त्यांचे देशपांडे म्हणून त्यांचे वरिष्ठ आहे, की बघा हे आमचं एवढ्या वर्षाचं ठेवलेलं आहे, भविष्यासाठी आहे, लोकांसाठी आहे, आणि आम्ही जरी आज मरून गेलो तरी आमच्या पोराबालांसाठी हा मैदान आमच्या लगत आहे, जवळ आहे, तर इथे नको आमची दुनियाभरची अजून काही शासकीय जमीन पडलेली आहे, कितीतरी शहाऐंशी एकर आहे उत्तर शिवला शासकीय जमीन आहे उरलेली, तिथं करा किंवा अजून काही गावात करा. परंतु त्यांना ते जाणूनबुजून आकसापोटी, म्हणजे त्यांना असं वाटलं असेल कदाचित आमच्या गावात एक छप्पन मतं कदाचित सुभाष भोरला जास्त मिळेल, त्याचा तर आता असा विचार करतो मी, म्हणजे किंवा त्याचा तर आकस काढला नाही. पण यांना नेत्यांना सांगतो की हा जनता आहे, जनता ठरणार, कोणाला मत द्यायचं कोणाला ठेवायचं जनता ठरवते. परंतु आमचा जिव्हाळ्याचा आमचा प्रश्न होता, आमची उद्या काही कामं असतील, कार्यक्रम असतील, लग्न कार्य असेल किंवा शालेचा कार्यक्रम, ते कुठं लावायचे?
ते कुठं लावायचे?
तर असं आकस करून काय आता आजचे काय परकी लोक बाहेरचे लोक इथं राहायला येतील आणि ती चालू येतील. आम्ही ग्रामस्थांनी आमचं वरलो परली आहे. मग आम्हा आम्हाला जर ठरलं असतं तर आम्ही सुद्धा अतिक्रमण करून तिथं काही केलं असतं. उलट आम्ही लोकांशी भांडलो. ते रमजान म्हणून होता, त्यांनी छप्पन लाख रुपये ते डायगरवाल्यांनी दिलं, त्याच्याशी आम्ही वीस वर्ष भांडलो, पण त्याला तिथं करून दिलं नाही आम्ही. का? तर आमच्या मुलाबालांसाठी, आमच्या भविष्यासाठी ते पाहिजे. आम्ही सगळं भांडायचं वगैरे, वरून आम्हाला शासन प्रेशर करेल, तू तिथं गेलास तर तू असं होईल ना, गुन्हे दाखल करू ना, पत्र्याला हात लावला तर. मग आम्ही थोडं विचारलं की शासन जर त्यांच्या ह्या बिल्डर लोकांच्या म्हणजे शिर्केसारख्या बिल्डरच्या पाठीशी आहे आणि त्यांना म्हणजे हे जग आता निवडून आले, हे बिल्डरांसाठीच निवडून आले, त्या कॉन्ट्रॅक्टरांसाठी असंच म्हणायची वेळ आली आणि आमच्यासारख्याला गुपचूप बसावा लागतो. वाईट वाटलं, फार वाईट वाटलं. दोन चार दिवस तर फार असं वाईट वाटलं. आणि काही बाहेर असे इथले काही सत्तेमध्ये असलेले बाता मारतात तिकडे, मला ऐकायला येतं तोंडावर, पण तुम्हाला सांगतो, जो दिघे साहेबांच्या नावाने हे जे काही कृत्य केलं त्याचा मदर वाटोला झाल्या त्याची पिढी बर्बाद होईल, वाटोला होईल, हे आमचा शाप आहे. ज्याने ज्याने त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, मग तो कोणी असो, वरच्या लेवलचा असो, खालच्या लेवलचा असो, त्याचा त्याचा वाटोला झालेला आमचा शाप लागेल, शाप त्यांना शाप लागले टाली राहणार नाही, इतकं वाईट वाटतो.
महोदय, शाप लागेल पुढच्या गोष्टी आहेत, तुम्ही खरं तुमचा आकसापोटी म्हणजे एक तुमच्या प्रेमापोटी बोलताय, पण राजक राज्यकर्त्यांना आकसापोटी केला तुम्ही आताच बोललात, परंतु आता ही चौदा गावे नवी मुंबई महापालिकेत जातील का आणि त्यामध्ये कसं बघता विकासाकडे काय?
नाही, जावा या मताचे आहोत, कारण पाठीमागे सुद्धा खरं तर हा सगळा गोंधळच करून ठेवला. येतात कथाकथित बोललो ना मी, हे यांनी पूर्वी महापालिका, नंतर आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे, परत महापालिका पाहिजे, तरी आम्ही विरोध नाही. जनता जिथं आहे तिथं आम्ही, आमचं कसं असतं जनतेच्या धर्मवीर आनंद दिघे साहेब होऊन गेले, त्यांनी आम्हाला वाशी शेक वाशी सेक्टर सतराला शाखा होती, त्या शाखेवर त्यांनी मला वाटतं ही गोष्ट दोन हजार एकला गेले ना, नव्याण्णवच्या दरम्यान ही गोष्ट ते बोलून गेले शाखेवर मीटिंग. सीताराम मोरे अजून जिवंत आहेत माझे आमदार, एकच शब्दात जनतेबरोबर राहा, तसे आम्ही जनतेबरोबर राहणारी माणसं आहोत. आम्हाला काही पद वगैरे काही मोठी गोष्ट आहे का? पद येतं आणि जातं, काय काय मोठी गोष्ट आहे पदाची? त्याच्यामुळे जनतेबरोबर आम्ही आहोत. मग ते चांगलं झालं तरी जनतेबरोबर, वाईट झालं आता वाईटच झालं ना. हे महापालिका द्या म्हणून आज एकोणीस पासून हे बहिष्कार झाला. आज इथं जनसुविधेचा पाच रुपयाचं काम होत नाही, इथं नागरी सुविधेचं काम होत नाही, इथले जे काही पंधरा वित्त आयोगात येणारे एकोणीस पासून थांबलेलं आहे, पाच रुपये एकोणीस पासून या ग्रामपंचायत पाच रुपयाचं काम झालं नाही, तरी जनता शांत आहे. मला दुःख एकाच गोष्टीचं वाटतं, खरं इथं जन आनंद आंदोलन व्हायला पाहिजे होतं, पक्षविरहित लोकांनी इथं उतरायला पाहिजे. हे चाललंय काय? पूर्वी महापालिका होतीच नाही, मग कशासाठी त्या नगरसेवकांची घरं झाली बिचाऱ्यांची? कशासाठी केशी घेतल्या? शहात्तर लोकांनी केशी घेतल्या, कशासाठी घेतल्या ते? ह्या जनतेने ह्या लोकांना विचारलं पाहिजे. कथाकथित जे लोक फिरतात ना यांना विचारलं पाहिजे. आम्ही आम्ही बोललो की काय होतं की विरोधक म्हणून विरोधक म्हणून बोलतोय, मग कधी कधी आम्हाला शांत राहावं लागतो. प्रत्येक गोष्टीत बोललो की काही काहींना वाटतं हे विरोध म्हणून बोलतात, विरोधाचा हा भागच नाही. पण आपण कुठं गेलो, किती पाठीमागं गेलो. आजही मी परत सांगतो, की महापालिका असावी ह्या मताचं आहे. कारण आम्ही तिथं महापालिकेत चांगलं मी मला त्यातला नॉलेज आहे. मी ऐरोलीत ऐरोलीत राहिलेलो सात आठ वर्षे, मला चांगलं आहे की विकास जर झपाट्याने करायचा असेल तर महापालिकेचीच गरज आहे. आणि आजही महापालिका माझे कितीतरी अधिकारी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, आता परवाच इथे काही अधिकारी येऊन गेले आणि तेही आता वाढ रचनेत घेतात. आमची जी वाढ रचना होणारी नवी मुंबईची त्याच्यामध्ये ही चौदा गावं घेणार आहेत असं मलाही वाटतं आणि घ्यावीत ह्या मताचा मी आहे. आणि हे व्हावं, कारण ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये जो पाहिजे तसा, आता मी निवडून आलो, मला त्यातला नॉलेज आहे थोडं, म्हणजे थोडासा अनुभव आला, पण ती काय काही मर्यादित स्कीम असतो शासनाच्या केंद्राच्या राज्य, त्याच्याने यो काही झपाट्याने येत नाही. पण सुभाष भोर असल्यामुळे मला बॅकग्राऊंड होतं आणि सुभाष भोर बॅकग्राऊंड असल्यामुळे काही कामं मी पंधरा पंचवीस पंधरा मधून वगैरे मंत्रालयातनं करू शकलो. पण मधल्या काळात हे राजू शेठ निवडून आल्यामुळे मग तो थोडा मी थांबलो गेलो त्याच्यामध्ये असं. आणि आता परत ते तेच आहे. कारण मी
म्हणजे आपल्याला म्हणायचं की आपण जे काय प्रयत्न केला ते विकासाच्या आधिपत्याखाली प्रयत्न केला, सन्माननीय आमदार सुभाषजी भोईर साहेबांच्या बॅकग्राऊंड म्हणून प्रयत्न केला, परंतु पुढे पाच वर्ष राजू पाटील कारणातून विकास होऊ शकला नाही.
हा ते म्हणजे त्याची आमची तो वेगळ्या पक्षाचा असल्यामुळे मी वेगळ्या पक्षाचा असल्यामुळे त्यांनी जे काय आम्हाला समजून घ्यायला पाहिजे होतं ते घेतलं नाही असं म्हणता येईल. कारण मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा किंवा त्यांच्याशी मी दोन तीन वेळा पत्र ते करवले रस्त्याला निधी द्या वगैरे पत्र मागायला गेलो, पण तसं काही त्यांच्याकडून ते जी काही मदत व्हायला पाहिजे होती ती झाली नाही असं आरोप म्हणून म्हणणार नाही. पण जे काही व्हायला आता राजू पाटलाच्या माध्यमातून पण तसं काही इथे काही दिसलं नाही, जे काही कामं वगैरे दिसायला पाहिजे होती.
महोदय, मी दुसरी गोष्ट अशी की जन सन्माननीय भिवंडीचे खासदार बाळाराव म्हात्रे काल परवा त्या दिवशी आले होते. त्या संदर्भात मी प्रश्न विचारला होता की आपण विकास समितीच्या माध्यमातून किंवा संघर्ष समितीच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार आहात का? कारण उत्तर शिवचं जे क्रीडांगण आहे स्वतः ते म्हटले की उत्तर शिवच्या ग्रामस्थांनी पुढाकार घ्यावा आणि पुढे आपण प्रयत्न करू.
पुढाकार घ्यावा म्हणजे आम्ही आंदोलन केलं आता मधल्या काळात. आता काय आम्ही दर आठ दिवसाला आंदोलन करत बसू का? त्या आंदोलनाच्या साठी मी मी नाव घेऊन सांगतो, मी सुभाष भोर साहेबांना भेटलो, मी राजू पाटील साहेबांना भेटलो, त्यांना लेखी निवेदन दिलं, मी रवींद्र चव्हाण साहेबांना सुद्धा भेटलो, मी दीपेश म्हात्रेला भेटलो. आता भेटायचं कोणा? आणि हे शिंदे गटवाले तर आम्हाला जवळच करत नाही. आता राजेश मोरेला सुद्धा मधल्या काळात मी स्वतः फोन केला तर माझे काही ग्रामस्थ निवेदन घेऊन गेला आता काही की बाबा आम्हाला शिंदे साहेबांना हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे वगैरे वगैरे काही ना आता गेलेले, मी मला नाही सांगितलं तरी चालेल आम्हाला, कोणाच्याही माध्यमातून ते थांबलं. आजही जर उद्या खरंच जर हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य असतील, शिलेदार असतील, आजही वेल गेलेली नाही, फक्त तिथे खोदाई झालेली आहे, आजही वेल गेलेली नाही. पण ह्यांना करायचं नाही, ह्यांना जाणून बुजून ते म्हाडाच्या म्हणजे शिर्केच्या घश म्हाडाच्या शिर्केच्या म्हणणार ना, तो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांच्या घशात घालायचं आहे आणि घातलंय, तर त्याचा त्यांना मी जाहीर निषेध करतो थोडक्यातच.
तर हे होते माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील यांनी जे चौदा गावामध्ये विकासाचा निधी दिल्याचं गाजर त्यांनी स्पष्ट केलं, तर गाजरच होतं, विकास निधी नव्हता. आणि जो काही सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी जो निधी दिला तो निधी इथून विनियोग झालेला आहे आणि तसा वाकळणचा जो रस्ता आहे, वाकळणचा दहिसर किंवा मग नारिवलीचा दहिसर, तो रस्त्याचा विकास झालेला आहे. परंतु हे उतरशिव ते नारिवली आणि दहिसर ते गोठेघरचा रस्ता पूर्णतः धुळखात पडलेला आहे, खड्डेमय झालेला आहे आणि ते फक्त विकास निधीने दिला नाही, ते फक्त चौदा गावातील जनतेला तोंडाला पानं पुसण्याचे काम या सत्ताधाऱ्यांनी केलं असं त्यांचं मत आहे. परंतु दुसरी गोष्ट अशी की उतरशिवचे जे क्रीडांगण आहे, क्रीडांगणासाठी हे आकसापोटी केलेली कारवाई आहे, त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि त्यांनी असाही शाप दिलेला आहे की ह्या ज्यांनी कोणी पुढाकार घेतला असेल त्यांचं कधीही भलं होणार नाही. आणि तिसरा प्रश्न त्यांना विचारला होता की ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत जात आहेत, त्या संदर्भात काय आपलं मत आहे, ते त्यांनी स्पष्ट दिलं आहे की जर जनतेची मागणी असेल तर आम्ही नवी मुंबई महापालिकेत जायला तयार आहोत आणि पुढचा जो विकास असेल तो नवी मुंबई महापालिकेत होईल, कारण जिल्हा परिषदच्या माध्यमातून विकास हा अपुरा होतो आणि विकास निधी अपुरा पडतो. त्या कारणानं नवी मुंबई महापालिकेत गेल्यानंतर विकास हा मोठ्या प्रमाणात होईल आणि चौदा गावाचे चांग भलं होईल असं यानं सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून रोखठोक प्रतिक्रिया दिलेली आहे. जसे बांधवांना या बातमीचं वार्ता आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.